युवराज कोचिंग क्लासेसच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा केला लॅपटॉप देऊन सत्कार. parbhani शहरातील जिंतूर रोडवर असलेल्या एकनाथ नगर येथील युवराज कोचिंग क्लासेसच्या वतीने दोन हजार तेवीस चोवीसच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. हिंदवी स्वराज्याचे पहिले युवराज छत्रपती संभाजी महाराज एस एस सी स्कॉलरशिपच्या माध्यमातून जून दोन हजार एकोणावीस पासून वर्ग दहावी मध्ये पंच्याण्णव टक्केच्या वर गुण प्राप्त करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना रुपये पन्नास हजार किमतीचा लॅपटॉप व श्रीमद भगवत कथा देऊन गौरवण्यात येत आहे. हा उपक्रम अविरत सुरू ठेवला असून याही वर्षी आज दिनांक बारा जून रोजी जिंतूर रोड येथे गौरव गुणवंतांचा सोहळा आनंदाचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून प्राध्यापक विष्णू नवपुते हे होते, तर अध्यक्षस्थानी प्राध्यापक रवी देशमुख यांची उपस्थिती होती. याचबरोबर प्रमुख उपस्थिती म्हणून प्राध्यापक मारुती हुलसुरे, प्राध्यापक संभाजी सवणकर, प्राध्यापक विठ्ठल खल्लाळ, प्राध्यापक गोपाळ नरसाळे, प्राध्यापक श्रीकृष्ण वैरागर, विश्वनाथ सावंत, दीप्ती देशमुख आदींची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित गुणवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांनी मोलाचे मार्गदर्शन करून भविष्यात आपणही जास्तीत जास्त गुण घेऊन या स्पर्धेत कसे यशस्वी होऊ आणि सत्काराचे मानकरी होऊ याबद्दल सविस्तर असे मार्गदर्शन केले. यावेळी विद्यार्थ्यांसह पालकांचीही मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी युवराज कोचिंग क्लासेसचे संस्थापक युवराज देशमुख यांनी बोलताना आपले मत व्यक्त केले की यापुढेही क्लासेसच्या वतीने सुरू केलेली परंपरा कायमस्वरूपी आम्ही सुरू ठेवू. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला या आमच्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.
संचालक युवराज कोचिंग क्लासेस parbhani. मागील दोन हजार नऊपासून मी parbhani शहरामध्ये कोचिंग क्लासेस चालवतो. आज एकनाथ नगर, जिंतूर रोड, parbhani येथे एक माझी शाखा आहे आणि पेरगाव रोडला एक शाखा आहे. तर दोन हजार एकोणीसपासून आम्ही हिंदवी स्वराज्याचे पहिले युवराज छत्रपती संभाजी महाराज एस एस सी स्कॉलरशिपच्या माध्यमातून जे विद्यार्थी वर्ग दहावीमध्ये नाईंटी फाय पर्सेंटच्या वर गुण प्राप्त करतात अशा विद्यार्थ्यांना आम्ही दोन हजार एकोणीसपासून थेट पन्नास हजार रुपयाचा डेल लॅपटॉप आणि श्रीमद भगवद्गीता हे पारितोषिक देतो. तर हे विद्यार्थ्यांचा महामेहनतीला हा सर्वात मोठा महासन्मान आहे. ते करण्याचं भाग्य युवराज कोचिंग क्लासेसला लाभते. याबद्दल मी माझ्या विद्यार्थ्यांचे आणि आमच्या सर्व टीमचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. जे विद्यार्थी ज्यांनी चांगले मार्क घेऊन जे उत्तीर्ण झाले अशाही विद्यार्थ्यांनी असं काही नाही की पंच्याण्णव टक्क्यावर त्यांनी मार्क घेतले नाही म्हणजे ते खूप अ, कमी आहेत किंवा त्यांना कमी बुद्धी आहे, असं काही नाही आहे. ते सुद्धा भविष्यात चांगल्या प्रकारे चांगल्या विविध क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी करून आपलं यश आणि आपलं जे आयुष्य आहे हे उज्ज्वल करू शकतात. त्यांनासुद्धा मी अ, खूप छान शुभेच्छा देतो आणि त्यांनी येणाऱ्या अ, त्यांच्या जे काही खडतर प्रवास आहे, येणाऱ्या विविध एक्झाम्स आहेत, यामध्ये सुद्धा चांगलं फाईट करून त्यांनी सुद्धा यश संपादन करावं यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.